हाय, आपण गावी गेल्यावर आपला चेहरा ब्लॅक, जसं मी आता गावावरून आले आणि चेहरा खूप डिटॅन झाला आहे, म्हणजे आपला उन्हाने चेहरा ब्लॅक पडतो, तर तो थोडा साफ करून आपला नॅचरल चेहरा कसा करायचा हे तुम्हाला मी आज सांगत आहे. फर्स्ट क्लिन्झिंग मिल्क, ज्यांनी चेहरा आपला साफ करून घेतो, मी साफ करून घेईल. आणि कुठले कुठले प्रोडक्ट लागतात ते, एक माझ्याकडे डिटॅन हे आहे, हे बघा, डिटॅनसाठी ब्लॅकेटसाठी. आता मी तुम्हाला दाखवते नक्की काय काय करायचं. प्लस पहिल्यांदा आपला चेहरा वॉश करून घेऊ आपण क्लिन्झिंग मिल्कनी, नंतर सांगते तुम्हाला. मी आता माझा क्लिन्झिंग मिल्कनी चेहरा साफ करून आलेली आहे. फक्त जस्ट क्लिन्झिंग मिल्क वापरले मी. खूप कमी पैशात मी सांगत आहे. आपल्याकडे वेळ नसतो, घरी बायका असतात ॲज अ पार्लरला जायला, तर आपण हे करू शकतो. माझे स्क्रब आहे, मी ठेवते एनी टाईम माझ्यापाशी. स्क्रब घ्यायचा, हे बघ, ह्या प्रकारे क्लॉकवाईज ह्या टाईपमध्ये आपण थोडा मसाज करायचा स्क्रबने. आपण थोडा तरी वेळ काढला पाहिजे. आपण लेडीज थोडा स्वतःसाठी थोडा पण वेळ काढत नाही, म्हणून प्लीज सगळ्यांनी स्वतःसाठी वेळ काढा. थोडं मानेपाशी पण ह्या टाईपमध्ये थोडं असं हे हे असं करायचं, ठीक आहे. ॲटलिस्ट मी पाच मिनिट पाच सात आठ मिनटे मी स्क्रब चेहरा म्हणजे थोडा मसाज करून घेतलेला आहे. आणि चेहरा स्क्रब झाल्यावर असंच ठेवायचा, आपण वॉश नाही करायचा. भरपूर लोकं वॉश करतात पण नाही वॉश करायचा तो. आपण आपण स्टीमर तर नाही आणू शकत, म्हणून घरात आपल्या घरात जे ब भांडं असतं टोप, त्यात आधी स्क्रब करायच्या आधीच पाणी गरम करत ठेवायचं. आणि आता आपण स्टीम घेऊया. हे बघा, मी बघा पाणी गरम केलेलं आहे, बघा वाफायचं ते. आता मी स्टीम घेते. गरम पाण्याने मी स्टीम घेतली आहे. आता आपण ब्लॅकेट्स काढायचे. चांगली दहा मिनटं स्टीम घ्यायची, म्हणजे ब्लॅकेट चांगले निघतात आपले. हे घरी आपण थोडेसे प्रोडक्ट ठेवू शकतो, म्हणजे आपण स्किनची काळजी घेऊ शकतो आपल्या. हे बघा, आपलं असं वाटतं तिथं ब्लॅकेट्स आहेत, काढून घ्यायचे आपण. ह्या प्रकारे गरम पाण्याने स्टीम घेतली, ब्लॅकेट्स काढले. आता माझा चेहरा बऱ्यापैकी नॉर्मल झालेला आहे. चेहरा वॉश करून घेतला, पुसून घेतला. आता मी हे लावत आहे. ॲटलिस्ट हे वीस मिनटं तरी ठेवायला पाहिजे चेहऱ्यावर.
हे डिटॅन असतं ॲक्च्युली. आपला चेहरा जो ब्लॅक उन्हाने जो काळा झालेला असतो ते फक्त काढतं, अजून काही नाही. आणि काही साईड इफेक्ट होत नाही आहेत. खूप स्वस्त आहे, काहीतरी ॲटलिस्ट साठ का पन्नास रुपयाला भेटतं हे पॅकेट. आणि स्क्रब आपण आपल्या घरी ठेवावाच, कारण की बेस्ट असतो. हे बघ, हे होममेड आहेत. आपल्याकडे एवढे पैसे नसतात पार्लरमध्ये जायला पाचशे सातशे रुपये घालायला, मग आपण हे करू शकतो. आणि गावावरून आल्यावर चेहरा खूपच खराब होतो. तर मला उद्या ड्युटी जॉईन करायची आहे. मला स्वतःला वेळ नसतो. हे मी घरी आणून ॲटलिस्ट दोन महिने झालं. मग आता माझा चेहरा खूपच ब्लॅक झालेला आहे, म्हणून तुम्हाला पण दाखवायचं होतं मला की मी कशा प्रकारे स्किनची काळजी घेते माझ्या. ह्या प्रकारे आपण हे सगळीकडे लावून घ्यायचं. चला आता आपण हे वीस वीस मिनटं ठेवू आपण चेहऱ्याला आणि नंतर तुम्हाला वॉश करून चेहरा दाखवते. आता हे सुकलं आहे, आपण वॉश करू. वॉश करून तुम्हाला मी माझा चेहरा दाखवते, रिझल्ट काय आहे ते. मी चेहरा वॉश केला आहे, हे बघा किती फरक पडला आहे. थोडासा वेळ आपण स्वतःला द्यायलाच पाहिजे माझ्या मते तरी. आपण दिवसभर भांडी, कपडे, मुलं, पंधरा वीस मिनटं आपण वेळ नाही काढू शकत. नक्कीच काढा आणि हा व्हिडिओ नक्की बघा आणि प्लीज माझ्या चॅनल लाईक सबस्क्राईब नक्की करा. मी इथून पुढे अजून छान छान व्हिडिओ नक्की टाकेल, फक्त तुमचा सपोर्ट असू द्या.